तुमचे केस नेहमी खूप कोरडे आणि निर्जीव दिसतात का? त्यांच्यामध्ये शाईनच उरली नाहीये का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण केसांमध्ये ती शाईन पुन्हा यावी आणि तुमचे केस एकदम सिल्की दिसावे म्हणून नेमक्या कोणत्या टिप्स फॉलो कराव्यात हे मी तुम्हाला सांगणार आहेत. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिली टिप म्हणजे केसांना नियमितपणे तेल लावा. येस, बऱ्याच मुली एक चूक नेहमी करतात, ती म्हणजे केसांना तेल न लावताच केस धुणे. पण यामुळे केस धुतल्यावरती केस जास्त प्रमाणात कोरडे दिसतात आणि ते खूप फ्रीझी होतात. तुम्ही स्वतःच एकदा नोटीस करून बघा. एक दिवस तुम्ही केसांना तेल न लावता केस धुवा आणि एक दिवस तुम्ही केसांना व्यवस्थित तेल लावून मग केस धुवा. तुम्ही स्वतःच तो जो डिफरन्स आहे तो अनुभवाल. ज्या दिवशी तुम्ही केसांना तेल लावलं त्या दिवशी तुमचे केस खूप मॅनेजेबल असतील आणि सॉफ्ट दिसतील, पण ज्या दिवशी तुम्ही तेल न लावता केस धुताय त्या दिवशी तुमचे केस तुम्हाला कोरडे झालेत किंवा ते रुक्ष आहेत असं जाणवेल. आता तेल तुम्ही एकतर आपण जे रेग्युलर खोबरेल तेल वापरतो ते वापरू शकता किंवा मग तुम्ही ऑलिव्ह ऑइलसुद्धा वापरू शकता. खोबरेल तेल जे आहे ते ऑलमोस्ट सगळ्या स्कॅल्प टाईपला सूट होतं आणि ते केसांमध्ये लवकर पेनिट्रेट होतं, म्हणजे लवकर शोषलं जातं, ज्यामुळे केसांवरती ते लवकर काम करतं. त्यामुळे खोबरेल तेल हा एक उत्तम पर्याय आहे. त्याचसोबत तुम्ही ऑलिव्ह ऑइलचा सुद्धा वापर करू शकता, कारण ऑलिव्ह ऑइलमुळे केस मस्त शायनी आणि सिल्की होतात. त्यामुळे तुमचे जर केस निर्जीव असतील तर ऑलिव्ह ऑइल तुमच्यासाठी बेस्ट राहील. दुसरी टिप अशी की तुम्ही आठवड्यातून एकदा तरी हेअर मास्क वापरा. तुम्ही घरच्या घरी छान हेअर मास्क तयार करू शकता. एकतर तुम्ही केळं घेऊन त्याच्यामध्ये दही आणि मध मिक्स करून बनाना हेअर मास्क घरच्या घरी बनवू शकता. हा हेअर मास्क खूप व्हायरल सुद्धा आहे इंटरनेटवरती आणि केसांवरती खूप उत्तमरित्या काम करतो. बनाना हेअर मास्क नेमका बनवायचा कसा यावरती जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी नक्की यावरती व्हिडिओ घेऊन येईल. दुसरा हेअर मास्क म्हणजे तुम्ही कोरफडीचा गर आणि मध वापरून सुद्धा घरच्या घरी हेअर मास्क तयार करू शकता. सो तुमच्या घरी जर कोरफड अवेलेबल असेल तर त्याचं पान घेऊन त्याच्यातला गर काढून त्याच्यामध्ये एक चमचा मध मिक्स करून तुम्ही हा फेस मास्क तयार करू शकता आणि तो तुमच्या केसांवरती वापरू शकता आठवड्यातून एकदा. तुमच्या घरी जर कोरफड नसेल तर मग तुम्ही बाजारात जे कोरफड जेल किंवा ॲलोवेरा जेल मिळतं त्याचा वापर सुद्धा करू शकता. टिप नंबर थ्री आहे तुमची केस विंचरण्याची पद्धत बदला. येस, आपण केस कशा पद्धतीने विंचरतो हे सुद्धा खूप जास्त प्रमाणात मॅटर करतं जर तुम्हाला सिल्की आणि सॉफ्ट केस हवे असतील तर. सो केस विंचरताना तुम्हाला नेहमी मोठ्या दातांचा कंगवा वापरायचा आहे, छोट्या दातांचा कंगवा वापरायचा नाहीये, कारण छोट्या दातांच्या कंगव्याने केसांमधला गुंता लवकर निघत नाही, ज्यामुळे केस तुटतात आणि मग ते केस तुटल्यामुळे काय होतं, ते फ्रिझीसुद्धा दिसायला लागतात आणि ऑफकोर्स तुमचा हेअरफॉलसुद्धा जास्त प्रमाणात होतो. मोठ्या दातांच्या कंगव्याने ना केस खूप लवकर डिटँगल होतात, म्हणजेच केसांमधला गुंता जो आहे तो अगदी सहजपणे निघतो आणि मग केसांची हेल्थ जी आहे ती चांगली राहते. टिप नंबर फोर अशी की तुम्ही नियमितपणे केसांना ट्रिम करत जा. येस, आपले केस जेव्हा वाढायला लागतात ना तेव्हा केसांचे जे टोक आहेत किंवा हेअर टिप्स जे आहेत ते नेहमी ड्राय वाटायला लागतात आणि फ्रीझी वाटायला लागतात आणि अक्षरशः असं खाली शेपटीसारखं दिसायला लागतं, ज्यामुळे तुमचे केस जास्त रफ दिसतात. सो तुम्हाला काही अगदी तुमची हेअर लेंथ कमी नाही करायची किंवा केस छोटे नाही करायचे, पण तुम्ही काय करू शकता, अर्ध, अगदी अर्धा किंवा एक इंच पार्लरमध्ये जाऊन खालून कट करू शकता केस, जेणेकरून तुमचे केस जे आहेत हेल्दी दिसतील, खाली केसांचे असे टोक दिसणार नाहीत आणि मग केस रफसुद्धा वाटणार नाहीत. ऑल्सो जेव्हा आपण नियमितपणे केसांना ट्रिम करतो ना, नियमितपणे म्हणजे कधी दोन महिन्यातून एकदा तुम्ही केसांना ट्रिम करू शकता. सो जेव्हा नियमितपणे आपण ट्रिम करतो ना तेव्हा केसांची वाढसुद्धा लवकर होते. सो दोन महिन्यातून एकदा तरी केसांना ट्रिम करत जा. टिप नंबर फाईव्ह आहे, आपल्या आहाराकडे लक्ष द्या. येस, तुम्ही जर खूप जंक फूड खाताय, बाहेरचं खाताय, खूप जास्त तेलकट आणि मसालेदार अन्न सतत खाताय, तर ऑब्व्हियसली ते तुमच्या स्किनवरती आणि ते तुमच्या केसांवरती रिफ्लेक्ट होईल आणि तुमच्या आरोग्यावरती तर ऑफकोर्स ते रिफ्लेक्ट होईलच. जेव्हा तुम्ही योग्य आहार घेता ना तेव्हा ते तुमच्या केसांवरती सुद्धा रिफ्लेक्ट होतं आणि तुमच्या त्वचेवरती सुद्धा रिफ्लेक्ट होतं. सो केसांची वाढ होण्यासाठी किंवा केस हेल्दी दिसण्यासाठी प्रोटीनयुक्त आहार घ्या. त्याचसोबत तुम्ही ओमेगा थ्री असलेले पदार्थसुद्धा तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा, कारण ओमेगा थ्री हे तुमच्या केसांसाठी आणि तुमच्या त्वचेसाठी उत्तम असतं. त्यामुळे ओमेगा थ्रीचा तुम्ही नक्कीच समावेश करा. तुम्ही घरच्या घरी अगदी ओमेगा थ्रीचा स्वस्त पर्याय आहे जवस, तुम्ही जवस तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करू शकता. जवस म्हणजेच अळशी, अगदी स्वस्त पर्याय आहे तो. त्याचसोबत तुम्ही अक्रोडसुद्धा घरी खाऊ शकता. अक्रोडसुद्धा ओमेगा थ्रीचा खूप चांगला सोर्स आहे. सतत हीट टूल्स वापरू नका. येस, आता हीट टूल्स म्हणजे काय, तर स्ट्रेटनर, कर्लर किंवा ब्लो ड्रायर. तुम्ही जर सारखं सारखं हे हीट टूल्स वापरताय ना तर ऑफकोर्स तुमच्या केसांवरती त्यांचा परिणाम होणार आणि तुमचे केस अतिशय डॅमेज होणार. त्यामुळे हीट टूल्सचा वापर कमी करा. सोबतच जर तुम्हाला हीट टूल्स हे वापरायचे असतील तर आधी हीट प्रोटेक्टंट स्प्रे वापरा आणि मग त्यानंतर तुमच्या केसांवरती तुम्ही स्ट्रेटनर किंवा कर्लर वापरू शकता, जेणेकरून तुमच्या केसांना प्रोटेक्शन मिळेल आणि तुमचे केस डॅमेज होणार नाहीत. अशा पद्धतीने तुमचे केस जर खूप कोरडे आणि रुक्ष झाले असतील, ते निर्जीव दिसत असतील, तर त्यांच्यामध्ये ती शाईन पुन्हा आणण्यासाठी, केसांना हेल्दी बनवण्यासाठी आणि ते सिल्की आणि शायनी दिसावेत यासाठी नेमक्या कोणत्या टिप्स फॉलो कराव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.